अशी मस्त तोंडाची चव वाढवणाऱ्या चटणीचा आपण प्रकार पहिला पाहूया. लाल मिरच्या घेतलेल्या आहे, तर अशा ह्या लांबट मिरच्या आहे, मीडियम चवीच्या ह्या मिरच्या असतात, जास्त तिखट नाही. तुम्हाला ज्याही प्रमाणामध्ये चटणी बनवायची आहे तेवढ्या तुम्ही मिरच्या घेऊ शकतात. या ठिकाणी साधारण मी 20 ते 22 मिरच्या घेतलेल्या आहे. मिरच्या तव्यावरती घालते आणि भाजून घेते. मिरच्या भाजत असताना गॅस आपल्याला अगदी कमी करायचा आहे आणि जास्त ह्या मिरच्या आपल्याला जाळायच्या नाही. साधारण 1.5 ते 2 मिनिटांपर्यंत मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. भाजून घेतलेल्या मिरच्या ताटामध्ये काढायच्या आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे सुद्धा आपल्याला अगदी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहे. कमी गॅसवरती आपण हे साहित्य भाजून घेतल्यामुळे चटणी मस्त अशी खमंग होते. असे सारखे परतून घेतले ना तर एका साईडने जळत सुद्धा नाही, सगळी बाजूने मस्त शेंगदाणे भाजले जातात. त्यानंतर ताटामध्ये काढून ठेवते आणि शेंगदाणे आणि मिरच्या पूर्णपणे गार होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तवा हा गरम आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गरम तव्यावरती 1 चमच आपल्याला जिरे टाकायचे आहे. जिरे सुद्धा असे मस्त खमंग फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे सुद्धा थंड झालेले आहे, सोबतच मिरच्या सुद्धा थंड झालेल्या आहे. आता ह्या मिरच्यांचे जे देठं आहेत ना ते आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचे आहे. आधी देठं यासाठी काढायचे नाही, कारण मिरच्या भाजत्या वेळेस मिरचीमध्ये असलेल्या बिया ह्या बाहेर निघतात आणि त्याही भाजल्या जातात, मग ठसका खूप होतो, खोकलाही येतो. म्हणून मिरच्या आधी भाजून घ्या आणि मगच मिरच्यांचे देठं काढायचे आहे. आता मिरच्यांचे देठं काढून झालेले आहे. भाजलेलं जिरं या मिरचीमध्ये घालायचं आहे आणि पूर्णपणे गार झालेल्या ह्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. जिरंही टाकायचं आहे. तर सर्वप्रथम आपण फक्त मिरच्या आणि जिरे बारीक करून घेतलेला आहे. इतपत हे बारीक करायचं आहे. ह्या प्रकारे ते भाजून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहे. तर शेंगदाणे असे हे चटणीमध्ये मी साली सकटच वापरत आहे, कारण सालीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतात, म्हणून शेंगदाण्याची साल काढत नाही. तुम्हाला हवं वाटल्यास तर शेंगदाण्याची साल तुम्ही काढू शकता. 10 ते 12 लसूणच्या पाकळ्या घातल्या आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मिक्सरला लावून फिरून घेऊ. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी मस्त आपली चटणी ही तयार झालेली आहे. महिना 2 महिन्यांपर्यंत टिकणारी ही चटणी तयार झालेली आहे. आहे ना किती मस्त सोपी पद्धत आहे चटणी बनवण्याची. आणि अशी चटणी थोडीशी जाडसरही ठेवायची आहे शेंगदाणे यातले, म्हणजे पराठ्यासोबत किंवा चपातीसोबत ही चटणी खायला अतिशय मस्त अशी लागते, किंवा जेवणासोबत तोंडी लावायला सुद्धा ही चटणी आपण खाऊ शकतात.
अशी चमचाभर चटणी घ्यायची, यामध्ये थोडं तेल घालायचं आणि चटणी खायची. मस्त अशी ही चटणी झालेली आहे. आता आपण अशाच अगदी झटपट आणि तोंडाची चव वाढवणाऱ्या चटणीचा दुसरा प्रकार पाहूया. दुसरा हा जो आहे ना महाराष्ट्र पद्धतीचा मस्त असा झणझणीत ठेचा. हा ठेचा बनवण्यासाठी हिरव्या मिरचीचा वापर करायचा आहे. तर या ठिकाणी मी काही मिरच्या घेतलेल्या आहे. या 5 थोड्याशा तिखट असतात आणि ह्या ज्या 3 मिरच्या आहेत ना थोड्याशा जाड, तर थोड्याशा कमी तिखट असतात. तर अशा दोघं मिरचीचा वापर करून मी हा ठेचा करत आहे, म्हणजे तो अति खूप असा तिखटसुद्धा होणार नाही. कढईमध्ये मिरच्या टाकून भाजून घ्यायच्या आहे. मिरच्या भाजत असतानाच त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आहे आणि मिरची अशी भाजून झाली तर त्यामध्ये मीडियम साईजची वाटी आहे, त्या वाटीने एक वाटी शेंगदाणे घालते आणि शेंगदाणेसुद्धा मस्त या मिरचीसोबत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. मिरची आणि शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, तर कमी ते मीडियम गॅसवरती मस्त असे हे भाजून घ्यायचे आहे. हे भाजत असतानाच त्यामध्ये थोडासा लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा जास्त घालते म्हणून 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहे. असं लसणामुळे हा ठेचा जो आहे ना मस्त चवीला लागतो. त्यासोबतच आपल्याला अर्धा चमचा जिरेसुद्धा टाकायचे आहे. जिरेसुद्धा थोडंसं यासोबत भाजून घ्यायचं आहे. जिरे थोडं नंतर घालायचं आहे. आता सगळं साहित्य मस्त आपलं हे भाजून झालेलं आहे, शेंगदाणे, मिरची, लसूण वगैरे. आता मी गॅस बंद करते आणि प्लेटमध्ये हे काढून घेते. आता भाजून घेतलेली मिरची, लसूण आणि शेंगदाणे पूर्णपणे आपल्याला हे थंड होऊ द्यायचं आहे. गरम गरम हे आपल्याला बारीक करायचं नाही. आता थंड झालेला आहे. त्यानंतर हा जो ठेचा आहे, तुमच्याकडे खलबत्ता असेल तर खलबत्त्यामध्ये करून घ्या. खलबत्त्यामधील ठेचा तर चवीला अप्रतिमच लागतो. नसेल तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाका आणि यामध्ये पाणी वगैरे आपल्याला घालायचं नाही, असंच वाटून घ्यायचं आहे. वाटण्याआधी चवीनुसार मीठ टाकायचं आहे, म्हणजेच अर्धा चमचा मीठ टाकलं आणि असा जाडसर हा ठेचा मिक्सरमध्ये फिरून घेतलेला आहे. थोडासा जाडसरच राहू द्यायचा आहे अशा प्रकारे. आता कढईमध्ये तेल घालायचं आहे. साधारण 1 ते 1.5 पळी इतपत तेल टाकलं. तेल हलकं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे, जास्तही कडकडीत काही करायची गरज नाही. आणि हा जो ठेचा आहे तो तेलामध्ये टाकायचा आहे आणि परतून घ्यायचा आहे. हा जो ठेचा आहे ना एक वेळेस बनवून ठेवला तर आठवड्याभरापर्यंत टिकतो आणि चवीलाही मस्त असा लागतो. कळण्याच्या भाकरीसोबत किंवा कोणत्याही प्रकारच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, पराठ्यासोबत किंवा असा जेवणासोबत सुद्धा तोंडी लावायला हा ठेचा आपण करू शकतात. जेवणाची लज्जत वाढवणारी आणि तोंडाला चव आणणारा असा मस्त झटपट होणारा हा ठेचा आता हा ठेचा परतत असतानाच त्यामध्ये चिमूटभर आपल्याला हळद घालायची आहे किंवा हळद घालणे स्किपसुद्धा करू शकतात. परतून घ्यायचा आहे. मस्त असा खमंग होईपर्यंत हा ठेचा आपण परतून घ्यायचा आहे. ठेचा परतत असताना गॅस अगदी कमीच होता. कमी गॅसवरती हा ठेचा परतून घेतला. मस्त खमंग झालेला आहे. त्यानंतर गॅस बंद केलेला आहे. अशा पद्धतीचा हा मस्त आपला ठेचा झालेला आहे. तुम्ही पाहू शकतात किती मस्त दिसत आहे. तेवढ्याच चवीला सुद्धा मस्त असा हा ठेचा लागतो. अगदी मोजक्या साहित्यात आणि झटपट होणारा ही ठेच्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. मग अशाच अगदी झटपट होणाऱ्या आपण चटणीचा तिसरा प्रकारही पाहूया. तिसरा प्रकार बनवण्यासाठी या ठिकाणी मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. तर ही चटणी बनवण्यासाठी मी 2 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे. अशा ह्या लांबट मिरच्या आहे. ह्या लांबट मिरच्या जास्त तिखट नसतात, मीडियम चवीच्या असतात आणि ह्या थोड्याशा जास्त तिखट असतात, म्हणून ह्या 2 घेतलेल्या आहे आणि 8 ते 10 लांबट मिरच्या घेतलेल्या आहे. साधारण 10 ते 12 मिरच्या घेतल्या आणि 20 ते 25 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत घातलेल्या आहे मिरच्या. मिरच्या अशा मस्त भिजलेल्या आहे. त्यानंतर पाण्याच्या आतून काढून मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या ज्या मिरच्या आहे त्या टाकायच्या आहे. आता यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा चटणीमध्ये जास्त घालायचा आहे, म्हणून 10 ते 15 लसूणच्या पाकळ्या या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकल्या. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजेच आवश्यकतेप्रमाणे पाणी, आणि मिक्सरला लावून फाईन अशी बारीक ही चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. मिरच्या ह्या ओल्या केल्यामुळे मस्त असं हे वाटण झालेलं आहे. अशा प्रकारे ती पाहू शकतात, अजिबात जाडसर आपल्याला वाटायचं नाही, असं बारीकच हे वाटायचं आहे. आता गॅसवरती आपल्याला कढई ठेवायची आहे. तर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये साधारण 1 ते 1.5 पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे असे फुलले का त्यामध्ये ही जी चटणी आपण वाटून घेतलेली आहे ना, ती चटणी टाकू. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती ही चटणी आपल्याला परतून घ्यायची आहे. सगळी चटणी ही टाकून झालेली आहे. मिक्सरच्या भांड्याला सुद्धा बरीचशी चिटकलेली आहे. सगळ्यात आधी ही चटणी थोडीशी तेलामध्ये आपण परतून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्याला सुद्धा चटणी चिटकलेली आहे, म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि ती संपूर्ण चटणी या कढईमध्ये टाकायची आहे, म्हणजे कुठेही आपलं काही वाया जाणार नाही. अगदी थोडंच पाणी घालायचं आहे आणि परतून घ्यायची आहे. चटणीला तुम्ही रंगही पाहू शकतात किती छान असा दिसत आहे. चटणी परतत असतानाच त्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. साधारण पोहे खाण्याचा अर्धा चमचा मीठ टाकलं. आता ही जी चटणी आहे ना, 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. आपण मिरची कुठेही भाजलेली नव्हती, कच्चीच मिरची वापरलेली होती, बारीक केलेली होती मिक्सरमध्ये. मिरचीचा कच्चेपणा घालण्यासाठी या ठिकाणी ही जी चटणी आहे मस्त आपल्याला परतून घ्यायची आहे.
चटणी ही भाजली जात आहे तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये एक टमाटर घेतला. या ठिकाणी टमाटर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि टमाटर मिक्सरमध्ये असा बारीक करून घ्यायचा आहे आणि ती टमाटरची प्युरी या चटणीमध्ये घालते. म्हणजे ह्या चटणीला मस्त तिखट आंबट अशी चवीची ही चटणी आपली होत असते. टमाटरची प्युरी टाकलेली आहे. तुम्ही टमाटरची प्युरी घाला, चटणी चवीला छान लागते किंवा आवडत नसेल थोडीशी तिखट आंबट तर स्किपसुद्धा करू शकता. टमाटर न घालता सुद्धा अशी सुद्धा ही चटणी तुम्ही बनवून घेऊ शकतात. आता साधारण 2 ते 2.5 मिनिटांपर्यंत परतून घेतलेली आहे. मस्त चटणीला रंग आलेला आहे आणि तेलही सुटलेलं आहे. त्यानंतर ही चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसत आहे आपली मिरची आणि टमाटरची चटणी. तुम्ही नक्कीच करून पहा, चवीला छान लागते ही चटणी. भाकरी चपातीसोबत किंवा घरात भाजीला काही नसते त्यावेळेस सुद्धा आपण ही चटणी अशा पद्धतीची बनवून, चटणी बनवायला तर अतिशय सोपी आहे पण चविष्ट लागते. तुम्ही नक्कीच करून पहा. मग अशा झटपट आणि चविष्ट चटणीचा चौथा प्रकार पाहूया. चौथा प्रकार बनवण्यासाठी
छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी खोबऱ्याची काप घ्यायची आहे, पाव वाटी फुटाण्याची डाळ, ओलं खोबरं घेऊ शकतात किंवा सुकं खोबरंही तुम्ही घेऊ शकतात. आपल्या चवीनुसार हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. तर या ठिकाणी मी 2 मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर एक लसूणची पाकळी घेतलेली आहे, मोठी आहे म्हणून एक घेतलेली आहे, 2-3ही तुम्ही घेऊ शकतात. आणि थोडीशी फ्रेश स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकायची आहे, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चटणी वाटली जाईल एवढं पाणी घालायचं आहे, अगदी थोडं. मिक्सरला लावून वाटून घेऊ. आवश्यकतेनुसार पाणी टाकून अशी बारीक ही चटणी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर एखादी बाउलमध्ये ही चटणी आपल्याला काढून घ्यायची आहे. चटणीला तडका द्यायचा आहे म्हणून तडका पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम केलं, त्यामध्ये पाव चमचा मोहरी आणि पाव चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी दोघं तडतडल्यानंतर हा जो तडका आहे तो चटणीवरती आपल्याला सोडायचा आहे. ह्या प्रकारे तडका चटणीमध्ये पूर्णपणे मिक्स करून घेऊ. अगदी झटपट आणि चवीला अप्रतिम लागणारी अशी आपली चटणी सुद्धा तयार झालेली आहे.
तर ही जी चटणी आहे ना, इडली डोशासोबत तुम्ही खाऊ शकतात किंवा चपातीसोबत सुद्धा. तर सगळ्या चटण्या बनवण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.